Night drive या सिरीजमधला हा अठरावा एपिसोड आहे. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. त्या रात्री मी लवकर निघणार होतो. ऑफिसमध्ये एकाच दिवशी दोन मोठे क्लायंट एस्केलेशन्स दिले होते. टीमवर प्रेशर होतं आणि प्रत्येकजण खूप तणावात होता. मी सिनियर असल्यामुळे मला फायनल ईमेल करायचा होता. आमचा साइन आउट टाईम सहा आहे, पण त्या दिवशी निघायला नऊ वाजले. मी काम संपवून उठलो तेव्हा बाकी सगळेजण निघून गेले होते. ऑफिसच्या पार्किंगमध्ये माझी शेवटची कार होती आणि आसपासचा परिसर पूर्ण शांत झालेला. असे रिकामे पार्किंग लॉट मी पहिल्यांदाच पाहत होतो, कारण इतका उशीर याआधी कधीच झाला नव्हता. आज फ्लॅटवर नाही तर गावात घरी जायचे होते, लवकर निघायचे होते, पण या ऑफिसच्या कामामुळे मला निघता आले नाही. आणि हे आताचे नाहीये, जेव्हा कधी गावातल्या घरी जायचे ठरवले की काही ना काही काम निघतेच. गावात पोहोचायला जवळपास सहा तास लागतात. मी ठरवलं की हायवेने जायचं नाही. गावाकडे जाणारा जुना रस्ता जरी थोडासा डिझर्टेड असला तरी वेळ वाचेल. आणि प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर त्या रात्री मला शक्य तितक्या लवकर घरी पोहोचायचं होतं. कार सुरू करताना मला थोडा थकवा आणि त्याचसोबत खूप चिडचिड जाणवत होती. मध्येच पाऊस येईल असं वाटत होतं, कारण आभाळ भरून आलं होतं. मी गाडी रस्त्यावर आणली आणि गावाकडे जाणारा रस्ता पकडला. तासाभरात शहराचा परिसर मागे पडला. या रस्त्याला मला वर्षानुवर्षांचा अनुभव होता, पण तरीही रात्री या मार्गावर जाताना एक वेगळं शांत हवेचं आवरण असतं. दोन्ही बाजूंना चिकटून उभ्या असलेल्या झाडांच्या सावल्यांनी रस्ता अरुंद वाटत राहतो. कधी कधी फक्त हेडलाईट्सला उत्तर देत काही चमकणारे गुरांचे डोळे, कधी एखादा कुत्रा आणि कधी काहीच नाही. मी गाडी हळूवार पुढे नेत होतो.
आणि गाडीत रेडिओवर गाणं सुरू होतं, पण त्यावर फारसं लक्ष जात नव्हतं. रस्त्याची एक फॅमिलॅरिटी होती, पण त्या रात्री काहीतरी वेगळंच जाणवत होतं. जसं की आपण एका अशा ठिकाणी जात आहोत जिथे आपल्याला जायला नको. एक दोन ठिकाणी मी गाडीचा वेग कमी केला, कारण रस्त्यावर धुकं दाटायला लागलं. हेडलाईटची प्रकाश रेषा त्या धुक्यामधलं फक्त काही फुटांचं अंतर चिरत होती. असं धुकं फार कमी वेळा पाहायला मिळतं. ते अचानक पसरतं आणि वातावरणाला बदलून टाकतं. मी स्वतःशीच पुटपुटलो, काय धुकं आहे आज. आणि गाडी परत वेगात घेतली. रस्त्यावर एकही वाहन नव्हतं, एकही. त्यावेळेला काहीतरी वाहतूक असतेच, पण असा एकदम रिकामा रस्ता मला विचित्र वाटलं. पुढे गेल्यावर एका वळणावर मला लक्षात आलं की रस्त्याच्या उजवीकडे कोणीतरी उभं आहे. हेडलाईटच्या उजेडात एक धूसर आकृती दिसली. खांद्याचा भाग आणि त्यावर एखादी शॉल. मी ब्रेक दाबला, कार थोडी बाजूला रस्त्याकडेला घेतली आणि वेग कमी करत थांबवली. नीट दिसत नव्हतं म्हणून मी काच खाली केली, पण त्या व्यक्तीचा चेहरा अजूनही धुक्यात हरवलेला होता. मी काच खाली करत म्हणालो, कोण आहे? काही मदत हवी आहे का? काहीच उत्तर आलं नाही. मी पुन्हा बोलण्याचा प्रयत्न करताच हेडलाईटची प्रकाशरेषा त्या आकृतीवर पडली. ज्या सेकंदाला प्रकाश पडला ती आकृती एकदम उलट बाजूला वळून रानात निघून गेली. आणि जशी ती गेली मला चांगलंच कापरं भरलं, कारण जणू तिला पायच नव्हते. ती आकृती जमिनीवरून थोडी उंच तरंगत गेली होती. मी झटकन काच वर केली आणि गाडी पुढे नेली. हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करू लागलो. कदाचित मला दिसलं तसं नसेल, थकवा असेल, धुकं असेल. नाही, मी काहीतरी चुकीचं पाहिलं. पण मनाला ते काही पटत नव्हतं. पुढे आणखी अंधार वाढत होता. आसपासच्या झाडांच्या फांद्यांवर पाणी साचलेलं दिसलं. जणू मी येण्याआधी इथे पाऊस पडून गेला असावा. काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलेले दिसत होते. मी गाडी स्थिर वेगात ठेवत होतो आणि शक्य तितक्या लवकर या स्ट्रेचमधून बाहेर पडायचं होतं. काही मिनिटांनी रस्त्याच्या बाजूला एक छोटासा बस थांबा दिसला.
तिथे हलका लालसर प्रकाश दिसत होता. बल्ब जरी साधा असला तरी तिथे लावलेल्या लाल रंगाच्या जाहिरातीच्या बॅनरमुळे तो लालसर प्रकाश दिसत होता. पण मी तिथून जाताना माझं डोकं आपोआप उजवीकडे वळलं. तिथे एक माणूस बसला होता, पण त्याचं डोकं एकदम खाली झुकलेलं. दोन्ही हात गुडघ्यांवर, जणू काही तो झोपला असावा किंवा काहीतरी वेगळंच. मी काही क्षण त्याच्याकडे पाहतच राहिलो. पण जसं मी त्या बस थांब्याला ओलांडलं, माझ्या रिअरव्ह्यू मिररमध्ये मला तो बस थांबा दिसू लागला. आणि पुढच्या क्षणी तो माणूस अचानक उठून माझ्या दिशेने पाहत उभा राहिला. तो एकटक माझ्याकडे बघत होता, जणू एखाद्या जिवंत पुतळ्यासारखा. मी झटकन पुढे पाहिलं आणि ॲक्सिलरेटर जोरात दाबला. माझं हृदय धडधडू लागलं होतं. मला वाटलं की हे फक्त धुक्यामुळे जाणवतंय, मला भास होत आहेत. पण मनाच्या एका कोपऱ्यात भीतीने जागा केली होती की हा रस्ता आजच्या रात्री मला स्वस्थ जाऊ देणार नाही. पुढे एक मोठं वळण होतं. ते आज अगदी गडद अंधारात होतं. मी थोडी गती कमी केली आणि जसं गाडी वळवली तसं माझा श्वासच थांबला. रस्त्याच्या मधोमध पुन्हा एक पांढरट आकृती उभी दिसली. अंगावरचे कपडे हलक्या वाऱ्याने हलत होते. माझ्या शरीरावरून भीतीने शहारा उमटून गेला. मी ब्रेक दाबणार तितक्यात लगेच लक्षात आलं, मी थांबलो तर संपलो. मी गाडी एकदम उजवीकडे वळवली आणि त्या आकृतीला चुकवत जोरात पुढे निघालो. त्या थंड वातावरणातही अंगाला दरदरून घाम फुटला होता. स्टिअरिंगवरची पकड घट्ट होत होती. माझा श्वास अनियंत्रित झाला होता. कितीही झालं तरी मला हे सर्व हॅल्युसिनेशन वाटत नव्हतं. या एकामागोमाग एक घडणाऱ्या गोष्टी जणू काही संकेत देत होत्या. असा संकेत की या रस्त्यावर खूप वर्षांपूर्वी काहीतरी घडलंय आणि त्या रात्री ते पुन्हा जागं झालंय. मी स्वतःला मनात म्हणत होतो, फक्त पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटं गेली की मुख्य रस्ता मिळेल आणि मग घरी पोहोचणं सोपं होईल. पण त्या पंधरा मिनिटात मला काय काय पाहायला मिळणार होतं हे मला त्या क्षणी माहीतही नव्हतं. मी गाडीचा वेग वाढवला तसं रस्त्यावरचं धुकं अजून दाट झालं. हेडलाईटचा प्रकाश फक्त काही फूट पुढे जात होता आणि उरलेलं सगळं रिकाम्या काळोखात जणू गुडूप झालं होतं. मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझं मन त्या गोष्टींमध्ये अडकून पडलं होतं.
त्या धुक्यात तरंगणारी ती आकृती, बस थांब्याजवळचा तो न हलणारा माणूस आणि नुकताच रस्त्यात उभी असलेली ती पांढरट आकृती. माझ्यासोबत काहीतरी वेगळंच घडत होतं, तरीही मी रस्त्यावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. वाऱ्याचा वेग वाढला होता, तरीही धुकं काही केल्या कमी होत नव्हतं. बाजूची झाडं झुडपं हेलकावे घेत होती आणि झाडांच्या सावल्या गाडीच्या काचांवर विचित्र आकृत्या तयार करत होत्या. एव्हाना मला काही परिचित लँडमार्क्स दिसायला हवे होते, पण त्या रात्री रस्ता जणू स्वतः बदलत होता. मी जिथून नेहमी जायचो तिथून काही अंतर आत एक मंदिर आहे. त्याचा बोर्ड दिसायचा. उजवीकडे एक मोठं वडाचं झाड दिसायचं. पण असं इथे काहीच नव्हतं. फक्त धुकं आणि गडद अंधार. तितक्यात माझ्या अंगावर काटा आला. या धुक्यामुळे मी रस्ता चुकलोय का? इतका वेळेपासून ड्राईव्ह करतोय, काहीतरी चुकतंय नक्की. मी कार साईडला घेऊन थांबवली. मोबाईल काढला, पण नेटवर्क नव्हतं. इंटरनेट जाऊ दे, साधा फोन लागेल असेही वाटत नव्हते. मी फोन उंच धरून काचेकडे झुकवून काहीही करून नेटवर्क येण्यासाठी प्रयत्न केला, पण स्क्रीनवर फक्त नो सर्व्हिस दिसत होतं. अचानक कारच्या मागच्या काचेवर हलका आवाज आला. माझ्या अंगावर शहारा आला. आवाज इतका स्पष्ट होता की जणू कोणीतरी कारच्या मागे उभं राहून खिडकीला बोटाने टकटक करतंय. मी काही क्षण हललो नाही. माझा श्वास अडकला. डोळे मोठे झाले. टकटक पुन्हा झाली. मी हळुवारपणे रिअरव्ह्यू मिररकडे पाहिलं, पण धुक्यामुळे मागची काच पूर्णतः पांढरी झाली होती. मला वाटले जणू कोणीतरी सावली हलतेय, पण स्पष्ट काहीच नाही. मी आवाज दुर्लक्षित करावा असं स्वतःला सांगण्याचा प्रयत्न केला, पण काही क्षणांनी ती टकटक तिसऱ्यांदा झाली. यावेळी थोडी जोरात, जणू कोणीतरी आतल्या व्यक्तीला डिस्टर्ब करण्याच्या उद्देशाने तो आवाज करत आहे. मी एक खोल श्वास घेतला, फोन बाजूला ठेवला आणि कार पटकन सुरू केली. मला थांबायचं नव्हतं, त्या जागी तर अजिबातच नाही. मी गाडी झटकन बाहेर काढली आणि मागच्या काचेकडे न पाहता पुढे निघालो. त्या क्षणी माझं हृदय खूप जोरजोरात धडधडत होतं. गाडी काही अंतर पुढे गेल्यावर रस्त्याच्या डाव्या बाजूला अचानक झाडं विरळ झाली.
आणि उजवीकडे एक खोल उतार दिसू लागला. तिथे सहसा रेलिंग असतं, पण त्या भागात रेलिंग नव्हतं आणि परिसर एकदम मोकळा होता. ही पहिली अशी जागा होती जी मला माहिती होती आणि इतक्या वेळानंतर ती मला आता दिसली होती. मला तिथून जाणं आवडायचं नाही, कारण उजवीकडे खोल दरीसारखा उतार दिसतो, पण त्या रात्री तिथे जास्त थंडावा होता. मी उताराच्या बाजूला नजर टाळायचा अतोनात प्रयत्न करत होतो, पण एक सेकंद, फक्त एक सेकंद, नजर चुकून उजवीकडे गेली आणि सर्वांग शहारलं. त्या उतारावर खाली धुक्यातून बाहेर येणाऱ्या पांढऱ्या आकृत्या दिसू लागल्या. तीन, चार, कदाचित पाच, किती आहेत ते मोजता येत नव्हतं. त्या उभ्या नव्हत्या, तरंगत होत्या, खालून वर. त्या गाडीच्या दिशेने वर येत होत्या, जणू अंधारातून प्रकाशाकडे आकर्षित झालेल्या सावल्या. हे सगळं एका सेकंदात दिसलं आणि मी एकदम पुढे पाहत ॲक्सिलरेटर दाबला. धुक्यामुळे फार वेगात जाऊ नये हे माहीत असूनही मी गाडीची गती वाढवली. आता फक्त एकच विचार डोक्यात होता, इथून बाहेर पडायचं कसंही करून. काही मिनिटं गेली. मी कारचा वेग कमी केला आणि अचानक समोर एक लहानसा पूल दिसला. खरं तर हा पूल खूप जुना आहे. खाली ओढा आहे जो पावसातच भरलेला असतो, पण त्याचं एक वेगळंच अस्तित्व आहे. गावातल्या लोकांच्या म्हणण्यानुसार या पुलाजवळ काही अपघात झालेले आहेत. काही लोकांना रात्री वाट चुकल्यासारखं होतं. काही जण म्हणतात की इथे जुन्या काळी एका बाईने जीव दिला होता. मला हे सगळं माहीत होतं आणि त्या रात्री या पुलावरून जाणं माझ्यासाठी एक वेगळीच कसोटी होती. जसं मी पूल ओलांडायला लागलो, कार इंजिनचा आवाज पुलाच्या लोखंडी रचनेवर प्रतिध्वनित झाला आणि तो आवाज एकदम पोकळ, थंड आणि भयानक वाटला. पुलाच्या मध्यभागी पोहोचल्यावर मी नकळत डाव्या बाजूला खाली पाहिलं. काळोख आणि काहीच नाही. पण अचानक, अगदी अचानक काळोखाच्या मध्ये एक लहानसा प्रकाश दिसला. जणू कोणीतरी तिथं एखादा दिवा धरून उभा आहे. आणि त्या प्रकाशासमोर एक चेहरा, केसांनी अर्धवट झाकलेला, डोळे अगदी खोलात गेलेले आणि त्या चेहऱ्याने वर पाहिलं, थेट माझ्याकडे. मी एकदम स्टिअरिंग सरळ केलं आणि गाडीचा वेग वाढवला. पुलातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण त्या क्षणी मला जाणवलं की कारचा वेग अचानक कमी झालाय आणि इंजिनने एक विचित्र आवाज करायला सुरुवात केली, जणू कोणीतरी गाडीला मागून पकडून ठेवलंय, पुढे जाण्यापासून थांबवत आहे. मी ॲक्सिलरेटर जोरात दाबत होतो, इंजिन धडधडत होतं आणि मग कार अचानक धक्का देऊन पुढे उडी मारल्यासारखी उसळली.
काहीतरी मागे राहिलं होतं. मी पुलाच्या बाहेर पडलो आणि गाडी सुमारे पन्नास मीटर पुढे जाताच मी सुटकेचा निश्वास सोडला. पण तो आराम फक्त काही सेकंदाचाच होता, कारण जसं मी गाडीचं आरशातलं प्रतिबिंब तपासलं, त्या काळोखातल्या पुलावर जिथून मी येत होतो तिथे एक आकृती पुलाच्या शेवटच्या टोकावर उभी होती. पांढरी, स्थिर, अगदी माझ्याकडेच पाहत. आणि तिच्या मागे पाण्यात प्रतिबिंबासारख्या हलणाऱ्या दोन तीन सावल्या. त्या माझ्याकडे येत नव्हत्या, पण त्या तिथे होत्या, वाट बघत. हात थरथरत होते, तोंडातून शब्द फुटेनासे झाले होते. पण ही रात्र अजून संपली नव्हती, कारण पुढे मला जे दिसणार होतं ते या सगळ्यापेक्षा भयावह असणार होतं. गाडीचा वेग वाढवून मी रस्ता सरळ पकडला, पण माझं लक्ष आता समोरच्या प्रकाशावर नव्हतंच. माझं मन सतत मागे वळून पाहावं असं सांगत होतं आणि शरीर ते करण्यास नकार देत होतं. रिअर व्ह्यू मिरर पूर्णपणे वर वळवून टाकला होता, कारण मला मागे काहीच पाहायचं नव्हतं. पण ज्या रस्त्यावर मी आता जात होतो तो जणू आधी कधीच अनुभवला नव्हता. हा रस्ता मला माहीत असायला हवा होता. मी हा शॉर्टकट कितीतरी वेळा घेतला होता, पण त्या रात्री तो रस्ता एका वेगळ्याच जागेसारखा भासत होता. जणू काळ आणि वेळेच्या सीमा ओलांडून मी एका नव्या वेगळ्याच प्रदेशात घुसलो होतो, जिथे माझं नाव, माझी ओळख आणि माझं अस्तित्व कोणालाच माहीत नव्हतं. अचानक माझ्या लक्षात आलं, गाडीचं तापमान गेज हळूहळू वर चढतंय. आता हे काय? मी हळूच कुजबुजलो. ही गाडी कधीही ओव्हरहीटिंग करत नाही. मी हलकासा वेग कमी केला, पण तापमान जणू माझं काही ऐकायला तयार नव्हतं. ते वरच चढत होतं. जर मी याच वेगात गाडी चालवत राहिलो तर नक्की इंजिन गरम होऊन गाडी बंद पडेल. काहीच पर्याय नव्हता म्हणून मी गाडीचा वेग अगदी कमी केला आणि त्या क्षणी जणू कारच्या मागच्या काचेवर जोरात ओरबाडण्याचा आवाज झाला. माझं हृदय जागीच थांबल्यासारखं झालं. आवाज इतका स्पष्ट, इतका जवळून आला की कोणीतरी कारच्या पाठीमागे बसून नखांनी काचेवर घासल्यासारखं वाटलं. मी श्वास रोखला, स्वतःला शांत करत गाडी पुढे नेत राहिलो. नको, नको वळू, मागे बघायचं नाही, मी स्वतःला सांगत होतो. पण आवाज तसाच होता, कधी मंद, कधी वाढणारा. काही सेकंदांनी तो आवाज पूर्णपणे गायब झाला, जणू काही कोणी मागे नव्हतंच. आणि त्या क्षणी मला जाणवलं, गाडीच्या आतलं तापमान अचानक खाली उतरलंय. एसी तर बंद होता, तरी आतली हवा थंडगार झाली होती.
माझ्या हाताला शहारे आले. मी स्टीअरिंग जोरात पकडलं. रस्त्यावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला, पण अचानक गाडीच्या हेडलाईट समोर एक आकृती दिसली. ती रस्त्याच्या अगदी मधोमध उभी होती. मी एकदम ब्रेक दाबले. गाडी जोरात आवाज करत थांबली. माझं डोकं पुढे झटका खाऊन आपटता आपटता राहिलं आणि नंतर समोर पाहिलं. कोणीच नव्हतं. एकदम रिकामा रस्ता. काहीही नाही. ना आवाज, ना कसलीही हालचाल. फक्त दाट धुकं. पुढे ज्याची भीती होती तेच झाले. गाडी अचानक बंद पडली. काही केल्या ती सुरूच होईना. डॅशबोर्डवरचे दिवे मंद होत गेले आणि एकदम बंद झाले. संपूर्ण कार डेड झाली. बाहेर पूर्ण शांतता. धुकं वाढलं. माझा श्वास जड झाला. घसा कोरडा पडला. माझं मन म्हणत होतं की कारबाहेर जाऊ नकोस, आत बसून राहा. त्या क्षणी कारच्या डाव्या काचेवर आवाज आला. हलका पण अगदी स्पष्ट. मी हललो नाही. माझे हात स्टीअरिंगवरच होते. मी डोळेही हलवले नाहीत. आणि मग उजव्या खिडकीकडेही तसाच आवाज झाला. पुढच्या क्षणी समोरूनही तसाच आवाज आला. जणू कारच्या बोनेटवर कोणीतरी बोटांनी ठोके देत होतं. त्या आवाजाचा रिदम एकदम समान होता. जणू तीन वेगवेगळ्या बाजूंनी एकाच वेळी कोणीतरी आवाज करत होतं. माझे डोळे पाणावले. भीती शरीराचं नियंत्रण घेऊ लागली. अचानक समोरच्या विंडशील्डवर हळूहळू धुक्यातून दिसायला लागलं एक हात, पांढरा, बारीक, लांब बोटांचा, जणू काचेला उभा टेकलेला. आणि मग त्या हाताजवळ दुसरा. दोन्ही हात काचेवर दाबले जात होते. बोटं हळूहळू खाली ओढली जात होती आणि एक वेगळाच आवाज येत होता. आता मात्र भीतीने माझं रक्तच गोठलं. पण सर्वात भयानक क्षण तेव्हा आला जेव्हा त्या हातांच्या मधोमध एक चेहरा दिसायला लागला. धुक्यातून उमटणारा, पांढरा, विकृत, डोळे खोलात गेलेले आणि तो चेहरा काचेला चिकटला. मी ओरडायचा प्रयत्न केला, पण आवाजच निघाला नाही. कारची काच थंडगार होत चालली होती. श्वास आतमध्ये धुरासारखा दिसत होता. त्या चेहऱ्याने ओठ हलवले, जणू तो काहीतरी म्हणत होता, पण आवाज मात्र ऐकू येत नव्हता. फक्त हलणारे पांढरे शुभ्र ओठ. आणि मग अचानक कारचा हॉर्न स्वतःहून वाजला.
इतक्या जोरात, इतक्या अचानक की माझं सर्वांग शहारलं. हॉर्नच्या आवाजासोबतच तो चेहरा गायब झाला. हातही नाहीसे झाले. काच पुन्हा धुक्यात गर्द झाली. मी घाबरून फक्त थरथरत होतो. मग कार स्वतः सुरू झाली, कोणतंही बटन न दाबता. इंजिनने स्वतःच आवाज केला आणि चालू झाली. दिवे लागले, डॅशबोर्ड सुरू झाला. मी काहीही विचार न करता गाडी पुढे नेली. गाडी रस्त्यावरून वेगाने जात होती, पण आता माझ्या हातात काहीच नियंत्रण नव्हतं. मला फक्त एवढं लक्षात आलं की गाडी तशीच चालते, पण स्टीअरिंगवर कंट्रोल दुसऱ्याच कोणाचा तरी आहे. त्या रात्री मला समजलंच नाही, मी गाडी चालवतोय की गाडीच मला कुठेतरी घेऊन जाते. त्या क्षणी मला जाणवलं की रात्रीचा हा प्रवास आता फक्त रस्ता, जंगल, धुकं किंवा एखादी हरवलेली वाट यापुरता मर्यादित राहिलेला नाही. माझ्यासोबत काहीतरी आलंय आणि ज्या क्षणी मी दुर्लक्ष करेन त्या क्षणी ते माझ्यावर तुटून पडणार आहे. टायर्स ओले रस्ते चिरत चालले होते, पण माझं सगळं लक्ष मागच्या दिशेला अडकलेलं. मी आरशात बघण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. मला खात्री होती की काहीतरी दिसेल तिथे. गाडी काही किलोमीटर चालल्यासारखी वाटली, पण मी वेळ पाहिली तर फक्त अर्धा तास उलटला होता. काळ थांबल्यासारखा वाटत होता. रस्ता कुठे संपत नव्हता. तेच वळण, तीच टेकडी, तेच जंगल आणि तीच दाट धुक्याची वाट. मला जाणवलं की मी एका अनोळखी वेळेच्या फेऱ्यात अडकलोय. कितीही गाडी चालवली तरी गाडी पुन्हा त्याच जागेवर पोहोचते. यातून सुटका होत नाहीये हे लक्षात आल्यावर मी स्वामी समर्थांचा जप सुरू केला आणि काय आश्चर्य, समोर दूरवर एका छोट्या गावाचे दिवे माझ्या दृष्टीस पडू लागले. गाडी गावाच्या जवळ येत गेली तसं सभोवतालचं वातावरण हळूहळू सामान्य होत गेल्यासारखं वाटलं. रस्त्याच्या कडेला पुन्हा झाडं दिसू लागली. दिव्यांचा सौम्य पिवळा उजेड रस्त्याच्या पृष्ठभागावर पसरू लागला आणि त्या शांत ओल्या रस्त्यावर मी पहिल्यांदा सुटकेचा निश्वास सोडला. गाडी गावात शिरली आणि मी पहिल्या चौकातच ती थांबवली. खोलवर श्वास घेतला आणि अखेर मागच्या सीटवर पाहिलं. ती रिकामी होती, पण खिडकीवर अजूनही एक मोठा ओलसर हातांचा ठसा होता. जणू प्रौढ मनुष्याचा हात नाही, तर एखाद्या विचित्र अनैसर्गिक आकाराच्या हाताने त्यावर दाब दिला होता. माझ्या पोटात खड्डा पडला. मी काच हाताने पुसण्याचा प्रयत्न केला, पण मला एक गोष्ट जाणवली. काच बाहेरून ओलसर नव्हती, तर ती आतून ओलसर होती. हाताचा ठसा गाडीच्या आतून उमटलेला.
मी गाडीचं दार लॉक केलं आणि चालतच जवळच्या चहाच्या टपरीकडे गेलो. तो चहावालाही नुकताच आला होता. पहाटेचे चार वाजत आले होते. चहावाल्याने हळू आवाजातच विचारलं, साहेब, तुम्ही कुठून आलात रात्री? त्याच्या आवाजात एक दडपण होतं, जणू त्याला काहीतरी जाणवलं होतं. पण मी जास्त काही बोललो नाही, फक्त चहा मागवला. कप हातात घेताना माझा हात थरथरत होता. चहावाल्याने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाला, साहेब, त्या रस्त्यावर कोणी जात नाही. कधी कधी गाड्या सापडतात तिथे, पण आत मात्र कोणीच नसतं. त्याचं बोलणं ऐकून मला कळून चुकलं की मी फक्त स्वामींच्या कृपेने या भयानक प्रकारातून सुखरूप बाहेर पडलो.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.